मला एकच प्रश्न पडतो, अगणित मनुष्यहानी होणार आहे असा विचार दुर्योधनाला शिवला कसा नाही? त्याच्याकडे ममत्व नव्हतं का? भावना नव्हत्या का? आपण राज्याचं स्वामित्व व्हावं ही एकच महत्त्वाकांक्षा त्याच्या मनात आहे. याचा अर्थ त्याला भावनाशून्य म्हणता येणार नाही. पण ज्याप्रमाणे हिंसा आंधळी असते तसं ममत्वही आंधळं असतं. समोरच्या माणसाची पात्रता नसताना त्याच्यावर जान कुर्बान करणारी माणसं आजही आहेत. मला कदाचित ममत्व आंधळं असतं हे वचन खोटं वाटलं असतं, पण प्रत्यक्षात तशा व्यक्तीसमोर आल्यावर हे विधान कसं नाकारू मी? संसारात सूर हलवलेली बाई, तिला भावनात्मक पातळीवर एक सोबत मिळाली, पण तो जो सोबती मवाली निघाला आणि तो तिच्यावर मालकी हक्क गाजवत आता सोपवत जातो. हे समजण्यात जो काही कालावधी गेला तेवढाच. त्यानंतर तिला सर्रास मारहाण सुरू झाली आणि तरीही आज त्या बाईचा जीव त्या मावालीसाठी कासावीस होतो. आंधळ ममत्व याहून वेगळं असेल का? आज संतती नियमाचं पालन करणारा फक्त बुद्धिजीवी वर्ग शिल्लक आहे. झुरळ परवडली एवढी पैदास झोपडपट्टीत आहे. मुलाचं संगोपन हे बाळंतपणापेक्षा अतिशय खडतर असतं. ते एक तप असतं. अपत्याला किमान रोटी, कपडा, मकान द्यायला पालकच जबाबदार असतात.